विद्यार्थ्यांना घडवणारा संस्काराचा धडा, विद्यार्थ्यांना घडवणारा संस्काराचा धडा. किती उपकार मानू गुरुचे कळत नाही मला, कळत नाही मला. यानंतर मी सादर आमंत्रित करते ईश्वरी, आपल्या शाळेची मुख्यमंत्री.
धरती कहती अंबर कहता यही सबका तराना है, धरती कहती अंबर कहता यही सबका तराना है, गुरु आपके होने से ही रोशन हुआ जमाना है, रोशन हुआ जमाना है. नमस्कार, माझे नाव ईश्वरी अमोल राठोड, मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री. आज आपल्या शाळेमध्ये दोन शिक्षकांचा निरोप समारंभ आणि तेही आपले आवडते शिक्षक. मित्र, जेव्हा हे शिक्षक आपल्या शाळेमध्ये आले होते तेव्हा किती आनंद झालता आणि सोडून जात आहे तेव्हा किती दुःख होत आहे. अगदी हुंदका गळ्यात येत आहे, ते कसं दाबू हे कळत नाही आपल्याला. मित्र, या सरांनी आपल्याला खूप काही शिकवलं आहे, खूप काही माहिती दिली आहे. काकडे सरांमध्ये एक चांगला गुण आहे, ते म्हणजे त्यांचं हस्ताक्षर खूप छान आहे आणि ते प्रत्येक प्रत्येक वेळी बोर्ड रंगवायचे. आज मला दुःख होत आहे की दरवर्षी पाठीमागे फळा असायचा, पण यावेळी मागे फळा नाहीये म्हणून मला फार दुःख होत आहे. रूपनर सरांनी आपल्याला वेगवेगळ्या खेळामध्ये प्रवृत्त केलं आहे. त्यांनी आपल्याला हत सांगितले, आपलं व्यायाम घेतलं आणि आपल्याला लेझिम सुद्धा शिकवलं. हे सर्व काही गुण त्यांनी आपल्यामध्ये पेरून गेलाय. आणि मित्र, हे गुण आपण कधी मागे टाकले नाही पाहिजे. हे गुण त्यांची आठवणी आहे म्हणून आपण आपल्या सोबत ठेवलं पाहिजे. ह्याची शिकवणूक सुद्धा तेवढीच छान, तेवढीच आनंददायी. पुढे जर किती जर फळा रंगवण्याची गरज आली तर नेहमी काकडे सरांची आठवण येईल आणि कधी जर लेझिम घेण्यात आलं तर रूपनर सरांची आठवण येईल. ते आपल्याला हात धरून सर्व काही शिकवलं, अगदी मायेने प्रेमाने जवळ घेऊन त्यांनी आपल्याला शिकवलं आहे. माझ्याकडून जर कधी जर चूक झाली तर रूपनर सर नेहमी म्हणायचे, मुख्यमंत्री तुला कळत नाही का, वर्ग उघडा आहे. पण कधीच रागवून सांगितलं नाही. नेहमी प्रेमाने आनंदाने हे सर्व काही गोष्टी त्यांनी समजून सांगितल्या. आज त्यांच्याविषयी जितकं काही बोलायचं आहे ते भरभरून बोलू शकते मी, पण आज जो ते हुडका येत आहे ते माझे शब्द दाबत आहे. त्यांचे आभार मानण्यासाठी माझ्याकडे शब्द नाहीये. ते परिपाठामध्ये सुद्धा लक्ष ठेवायचे. अशा वेगवेगळ्या बाबींमध्ये ते आपल्याला खूप छान प्रकारे शिकवायचे. एक नवा आज मला दुःख होत आहे की जे एक आनंदाचं झाड होतं आपल्या शाळेमधलं, त्या जागी तीन झाड आले आहेत आणि दोन झाड जात आहेत. एका जागी आनंदही होत आहे आणि एका जागी दुःखही होत आहे. आम्हाला माहित नाही तुमच्यासारखे शिक्षक आम्हाला भेटतील की नाही, म्हणून सर आम्ही तुमचं भरपूर सारा फायदा करून घेतला आहे आणि तुमचे जे काही गुण आहेत ना ते आम्ही कधीच विसरणार नाही. धन्यवाद.